सराफा दुकानासमोर झोपण्याचे नाटक करून एका टोळीने चोरी करत सहा लाखाच्या सोने चांदीचा ऐवज लंपास केला. चोरीची ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. नांदेड शहरातील श्रीनगर मुख्य रस्त्यात ही घटना घडली. श्रीनगर रोडवर मुंजाजी उंदावन ज्वेलर्स आहे. सात ते आठ जण दुकानाबाहेर झोपले होते. त्यात काही महिला देखील होत्या. कुणाला शंका येऊ नये म्हणून शटरसमोर झोपण्याचे नाटकही टोळी करत होती. त्यातील एक मुलगा दुकानाचे शटर वाकवून दुकानात शिरला. तीन किलो चांदी, तीन तोळे सोने, नगद अठरा हजार रुपयाचा एकूण सहा लाख रुपयाचा ऐवज या टोळीने लंपास केला. सकाळी ही घटना उघडकीस आली. भाग्यनगर पोलीस या टोळीचा शोध घेत आहेत.
दुकानाचं नाव आहे मुंजाजी नागनाथराव उदावन सराफी दुकान, श्रीनगर बस स्टॉप, नरहरी मुंजाजीराव उदावन दुकानाचे मालक. सकाळ संध्याकाळी रा रात्रीच्या टाईमला बारा वाजता चोरी झाली बघा. वट्ट्यासमोर बसलेले होते चोरटे, सात आठ जण होते, त्याच्यात लेडीज बी काही होते. त्यामध्ये बारा वाजून चाळीस चाळीस मिनिटाला झालेले. सी सी टी व्हीचा कॅमेरा फोडला, चांदी गेली अडीच किलो, सोने गेले तीन तोळे, नगदी कॅश गेली.
टोटल अंदाजा कितीचा आहे?
टोटल अंदाजा बघा पाच लाख रुपयाचा व्हायला मला, पाच ते सहा.
रात्री बारा वाजून चाळीस मिनिटाला जवळपास दहा ते नऊ, आठ ते नऊ दहा जणांनी मिळून चार लेडीज पाच जेंट्स शटर वाकून मधात एक जण घुसून जवळपास पाच ते सहा लाखाचा ऐवज चोरीला गेलेला आहे.
C C T V camera
एक C C T V camera बाहेरचा त्यांनी फोडला आहे व बाकी मदत काय केलं नाही त्यांनी. मग बाकी चोरीला गेलेला माल चांदी त्यात दोन ते अडीच किलो, हे पस्तीस ते चाळीस ग्राम जवळपास सोनं आहे आणि काही कॅश रोख रक्कम आहे.
अल्पवयीन मुलगा आहे का तो?
मुलगा वीस चोवीस वर्षाचा असू शकतो, दिसतो ते फुटेजच्या हिशोबानं.
किती असेल त्याची? तिकडे उभं राहा थोडं. याच्या एवढी येईल का हे? ड्रायव्हर उघडला. पूर्ण शटर दोन्ही साईडचे तोडले नव्हते का? एक साईडच तोडलं होता.
चंद्रस्पर्श जाणावा अशी ही आभूषणे ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.